काय सांगाल तुम्ही, याच्या मागे कोण आहे एवढा VIP treatment?
आज आपण सोलापूरमधल्या शासकीय रुग्णालयात गेलो तर सोलापूर जिल्ह्यातले 11 तालुक्यातले ग्रामीण भागातले ज्यांची परिस्थिती नसते असे लोक तिथं उपचारायला येतात. आज तुम्ही तिथं गेला तर त्यांची दाद कोण घेत नाही, डॉक्टर लक्ष देत नाही, तिथले अधिकारी लक्ष देत नाही. आणि आज जो आका जो बीडमध्ये त्याला ज्याला ॲडमिट केले तो पोलीस व्हॅनमधनं तो स्वतः चालत आला आहे. तो काय असं काय एवढं सिरियस नव्हतं की त्याला ICUमध्ये ॲडमिट करून त्याला VIP treatment द्यायची. आता ह्याच्या मागं ह्याच्यावरचा आकाच असणार आहे आणि पूर्ण त्या ICU पूर्ण रिकामी करून टाकलेले आहेत. आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे तमाम maratha समाजाने, जिथं ह्या आकाला ॲडमिट केलेत ते CCTV तिथले कॅमेरे त्याच्या अंडरमध्ये त्यांचा उपचार झाला पाहिजे, जेणेकरून अन्यथा त्यांनी त्यांच्या वरच्या आकाला फोन करून पोलिसांना कुठं तर अजून मॅनेजमेंट करायचं, कुठं तर अजून कुणाला तर दम द्यायचं, त्यांनी जे काम होऊ नये. अन्यथा येणाऱ्या काळात असं जर काय घडलं तर राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला आम्ही महाराष्ट्रात maratha समाज कुठेही फिरून देणार नाही.
कराड याचा उपचार सुरू आहे. त्याच्या पोटात दुखायला लागलं, म्हणजे काहीतरी एक दुर्धर आजार आहे म्हणून त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे, एकदम म्हणजे VIP treatment चालू आहे. तर एक maratha बांधव म्हणून काय सांगतात?
आता जे valmik karad आहे, वाल्मिक कराडाच्या पाठीमागं कोणाचा हात आहे काय आहे त्याच्यावरनंच त्यांना VIP treatment मिळायचं. सर्वसामान्य माणूस खेडेगावाला तर तडपडून तडपडून मराला तर त्याला ॲम्ब्युलन्स येत नाही न्यायला. मग valmik कराडने एवढं काय चांगलं मोठं काम केलंय की त्याला VIP treatment देण्यासारखं? ह्याच्या मागं कोणतर चांगला मजबूत हात आहे, मग त्याच्यानं valmik karad असेल बाकीच्यांना बी सर्वसामान्य माणसाला सुद्धा VIP treatment दिलं पाहिजे ना. वाल्मिक कराडनं त्याच्या मागे एखादा मंत्री असेल किंवा एखादा कोण हात असेल मोठा तर त्याला VIP statement देण्याचं काय कारण आहे? आणि त्यानं एवढं मोठं काय चांगलं काम केलं की त्याला चांगलं म्हणजे त्यानं जगला पाहिजे अशी अपेक्षा करण्यासारखं. वाल्मिक कराडला असं रस्त्यावर तडफडून तडफडून जर मारा लागला तर त्याला दवाखान्याला सुद्धा नेलं नाही पाहिजे असं आमचं maratha समाजाचं मत आहे. कारण सांगतो की संतोष देशमुख, ह्या संतोष देशमुखनं गावाचं विजन तर एवढ्या मोठ्या लेवलला नेलंच होतं, पण पुढं जाऊन ते मोठा नेता झाला असता, पण त्या दुर्दैवानं त्या वाल्मिक कराडसारख्या राक्षसानं संतोष देशमुखचा घात केला. पण maratha समाज या देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागे 100% उभा आहे. देशमुख कुटुंबाला न्याय मिळाल्याशिवाय maratha समाज आणि मान्य manoj Jarange patil एक इंच सुद्धा मागे सरणार नाही. आणि त्याच्या मागे जी कोण आहे त्याला त्याच्या आत्तापर्यंत जी जे मंत्रालयात असतील किंवा इतर ठिकाणी ते जे जे नावं घेतली त्याला त्याच्या मागे पोलीस प्रशासन असेल किंवा कोण मंत्री असतील त्यांना सुद्धा सहआरोपी केलं पाहिजे. आणि वाल्मिक कराडच्या मागं ही फटायत, valmik karad असेल किंवा आणि काही बाकीचे आरोपी असतील ही फटायत बुडाला घाव घातला पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे.
ही सर्व महाराष्ट्रातल्या समाज बांधवांनी बघितलेलं आहे, कारण त्याची लायकीच नाही VIP treatment घ्यायची. कारण ज्या संतोष देशमुखला हाल हाल करून मारलाय त्यांच्या सर्व लोकांनी. अशा लोकांना जर तुम्ही VIP treatment देत असेल तर सर्वसामान्याचं व्हायचं कसं? कारण आता रामभाऊ म्हणले की ग्रामीण भागातला एखादा रुग्ण आला तर त्याला तासोन तास तिथं उभा राहावं लागतंय सिव्हिल हॉस्पिटलला, सरकारी दवाखाने असतील किंवा खाजगी दवाखाने असतील, पैसे देऊन सुद्धा त्यांना उपचार मिळत नाही. ते हे आका एवढ्या लोकांचे जीव घेतो, एवढ्या प्रॉपर्ट्या कमवतो, लोकांना लुटमार करतो. ऊसतोड कामगाराचा नेता म्हणून त्यांनी आज समजा महाराष्ट्रातल्या बऱ्याच साखर कारखान्याच्या टोळ्या आहेत आणि ती खाली बीडमध्येच आहेत. तिकडच्या टोळ्या आल्या आणि एखाद्या शेतकऱ्याचे पैसे किंवा एखाद्या कुठल्या कारखान्याचे पैसे, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरदाराचे पैसे घेऊन जर तो एखादी टोळी गेली, नाही टोळी आली आणि माघारी मागायला गेला तर इथल्या ज्या लोकांनी त्यांना 20-20 30-30 लाख रुपये टोळीला ॲडव्हान्स दिलेले आहेत, अशा लोकांना मारून त्यांनी पैसे कमवलेल्या ह्या valmik karad ला तुम्ही VIP treatment देतायच कसं? एखादा ऊसतोड कामगाराला द्या ना, त्यांचा आम्ही आभार मानतो. कारण फडणवीस साहेब आहेत, आता चांगले मुख्यमंत्री आहेत. तसं तर आमचे एकनाथ शिंदे सुद्धा चांगले होते, समधी सरकारी यंत्रणेमधले सगळे चांगले. आणि maratha समाजासाठी कुठलाच राजकीय पक्षाचा एकही मुख्यमंत्री आम्हाला चांगला नाही. देश चालवतील, राज्य चालवतील तो विषय नाही, पण आमच्या समाजासाठी कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री आमच्यासाठी योग्य ते रीतीचा नाही. valmik karad ला त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याचे उपचार ट्रीटमेंट द्यावी, तिथं CC कॅमेरे लावावे आणि सर्वसामान्याला जसं डॉक्टरकडनं त्याचे उपचार असते त्या पद्धतीने त्याला सर्वसामान्यप्रमाणे त्याचा उपचार करावा. कारण त्याला पोटदुखाचे नाटक आहे, नाटक आहे. पोट दुखायला म्हणून तुम्ही VIP दवाखान्यात त्याला VIP treatment देताय. अहो एखाद्याचा ऑपरेशन झालं, अटॅक आला तर त्याला VIP नसते आणि तुम्ही त्याला VIP एवढं भ्रष्टाचार करून, एवढं लोकांना लुटून, एवढं खून दरोडे करून तुम्ही त्याला VIP देताय, हे चुकीचं आहे. असं करू नका, सर्वसामान्यसारखी त्याला वागणूक द्या, अशी आमची समाजाच्या वतीने मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, संतोष देशमुख हा आमचा मराठ्याचा एक केंद्रबिंदू आणि जरांगे पाटलाचा सुरुवातीपासूनचा कार्यकर्ता आहे. जरांगे पाटील त्यांना न्याय देणार एवढं मी तुम्हाला 100% खात्री देतो.